तर जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचं जर आपण स्नॅप म्हणजे इंस्टाग्रामवरती अकाउंट कसं बनवायच्यावरती पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्ही चॅनल नवीन तर या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला पण एक लाईक नक्की करा. तर जर मित्रांनो, जर तुम्ही यूट्यूबवरती जर सर्च केला असेल तर इंस्टाग्रामवरती अकाउंट कसं बनवायचं या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण स्टेप बाय स्टेप जे सांगणार आहे. तर मित्रांनो, जरा नाही वेळ तर आपण आजच्या व्हिडिओला जे सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिल्यांदा जे तुम्ही इथं जे इंस्टाग्राम जे ओपन करून घ्यायचं आहे. मी इथे जे माझं इंस्टाग्राम ॲप जे ओपन करून घेतो. ओपन केलं जे सिम्पली ते तुम्हाला इथं प्रोफाईलवरती जे तुमच्या क्लिक क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर जे तिथे जे तुमचं वर जे अकाउंट दिसतं सिम्पली त्या अकाउंटवरती जे आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर जे तुमचे अकाउंट किती आहे ते इथे जे तुम्हाला बघायला भेटतील. तसे माझे दोन अकाउंट आहेत, हे दोन्ही पण अकाउंट जे आहेत आपल्याला मला जे बघायला भेटते. इथून जे तुम्हाला ॲड इंस्टाग्राम अकाउंटवरती जे तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर जे तुम्हाला इथून जे तुम्हाला क्रिएट न्यू अकाउंटवरती जे तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर जे तुम्हाला इथे जे तुम्हाला युजर नेम जे इथे टाकून घ्यायचं आहे. तर मी इथे टाकून घेतो. तर इथं बघू शकता इथे जे आपल्याला जे इथं बरोबर टिक जे इथं आलेलं आहे. तर मित्रांनो, इथं बरोबर टिक आल्याशिवाय इथे जे तुम्हाला नेक्स्ट ऑप्शन जे तुम्हाला बघायला भेटत नाही. तर इथं बरोबर टिक आल्यानंतर जे तुम्ही इथून जे नेक्स्टवरती क्लिक करून घ्यायचं. तर इथं मला बरोबर टिक जे आलेलं आहे तिथून जे मी नेक्स्टवरती जे क्लिक करतो. क्लिक करून घेतो. इथून जे तुम्हाला पासवर्ड मागते तर इथून जे तुम्ही पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. तर मी इथं टाकून घेतो. इथून जे तुम्हाला नेक्स्टवरती पासवर्ड टाकून घेतल्यानंतर इथून जे तुम्हाला नेक्स्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर क्लिक केल्यानंतर इथून जे तुम्हाला ॲड न्यू फोन ऑर ईमेलवरती जे इथं क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर जे तुम्हाला इथे तुमचा नंबर जे ॲड करून घ्यायचा आहे. तर मी ते ॲड करून घेतो. मोबाईल नंबर टाकल्यानंतर इथून जे तुम्हाला नेक्स्टवरती जे क्लिक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आपला नंबर जो आहे ते रजिस्टर झालेला आहे. इथून जे तुम्हाला कंटिन्यू म्हणजे तुमचं जर फेसबुकला जर अकाउंट असेल तर त्याला जर तुम्ही मित्रांना जर तुम्ही सजेशन जर करणार असेल तर इथून जे तुम्ही कंटिन्यू करू शकता किंवा स्किप पण करू शकता. तरी मी ते स्किप करून घेतो.
तर मित्रांनो जे तुम इथं जे आलेलं आहे इथं जे तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये जर कोणी इंस्टाग्राममध्ये असतील तर त्यांना जे तुमचं अकाउंट जे ते तुम्हाला दिसेल, त्यांना त्यांना अकाउंट जे तुम्ही नवीन अकाउंट काढलेलं त्यांना दिसेल. तर इथून जे तुम्ही नेक्स्ट करू शकता जर तुम्हाला जर तसं करायचं असेल तर. तर मी मला काय नको आहे तसं म्हणजे मी स्किप करतो. स्किप केल्यानंतर जे तुम्हाला ते ॲड फोटो म्हणजे तुम्हाला जर फोटो जर तुमच्या प्रोफाईलला जर डी पी लावणार असला तुम्ही इथून जे ॲड फोटोवरती क्लिक करून जे तुम्ही फोटो लावू शकताय. तर मी इथं ॲड फोटोवरती क्लिक करतो, म्हणजे तात्पुरता जे लावून घेतो आणि इथून जे नेक्स्ट करतो. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर जे तुम्हाला इथं बघू शकताय हे जो तुम्ही आता डी पी लावला आहे तो डी पी जर तुम्हाला म्हणजे पोस्ट म्हणून जर जर क्लिक करायचं असेल तर इथून जे तुम्ही हे करून जे इथून नेक्स्ट करू शकताय. जर मी इथं बंद करून जे इथून जे नेक्स्टवरती जे क्लिक करतो म्हणजे माझं फक्त डी पीच फक्त जाईल, तर मी नेक्स्ट करतो. आणि जर तुम्हाला जर तुमची प्रोफाईल जर तुम्ही आता अकाउंट काढला जर शेअर करायचं इथून जे तुम्ही शेअर प्रोफाईलवरती क्लिक करून जे तुम्ही तुमचं अकाउंट जे तुम्ही दुसऱ्यांना पाठवू शकताय. तर मी ते स्किप करून घेतो. इथे जे तुम्ही एक पाच जणांना जे फॉलो करायचं आहे तर मी ते काय सगळ्यांना इनेबल करून जे स्किप करून घेतो. तर बघू शकता माझे इंस्टाग्राम अकाउंट जे इथं क्रिएट झालेलं आहे. इथून जे मी तुम्हाला माझ्या प्रोफाईलवरती क्लिक करून जे दाखवतो. तर बघू शकता मित्रांनो हे जे माझी इथं वर बघू शकता मित्रांनो ही जे मित्रांनो माझी इंस्टाग्राम I D बनलेली आहे. तर मित्रांनो तुम्ही पण अशा प्रकारे जे इंस्टाग्रामवरती अकाउंट अशा प्रकारे बनवू शकताय. तर मित्रांनो हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा व तुम्ही चॅनल नसेल चॅनलला सबस्क्राईब पण करा व हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला मित्रांनो भेटूया पुढच्या नवीन नवीन इंटरेस्टिंगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.